तर व्यायामाचे लक्षण काय? घाम येणे, श्वास वाढणे, हार्टबीट वाढणे, सर्व अंग प्रत्यंग हलके वाटणे, म्हणजे व्यायाम आपला योग्य झाला आहे ह्याचे ती लक्षणे आहेत. तर मग आता बघू की अधिक व्यायाम करण्याचे दोष काय. तर आपल्या प्रकृतीनुसार विचार न करता अर्धशक्तीनिशीपेक्षाही आपण जर जास्त व्यायाम केला तर अनेक दोष उत्पन्न होतात. एकतर पूर्ण सप्तधातूंचा क्षय होतो, तृष्णा, क्लम, थकावट आणि अनेक दोष असे शरीरामध्ये निर्माण होत असतात. आणि मग याच्यासाठी आपण बस्तीकर्म करून घ्यावे. आपल्याला सांगितलेले आहे की व्यायाम आपल्याला शनी शनी करायचा, व्यायामस्य शनी शनी, तो हळूहळू वाढवत जाऊन आपल्याला तो एका मर्यादेपर्यंत आणून मग तो कंटिन्यू करायचा आहे, सातत्याने रेग्युलर करायचा आहे. एकाच दिवसाने आपलं काही शरीर पुष्ट होणार नाहीये. आणि व्यायामम स्थैर्यकराणाम म्हणजे व्यायाम हा स्थैर्य करण्यामध्ये श्रेष्ठ आहे. म्हणजे शरीर आपलं बळकट आहे, निरोगी आहे, मजबूत आहे, दीर्घकालीन कार्यक्षम आहे आणि शरीर स्वास्थ्य ठेवण्यासाठी आपण व्यायाम करत असतो. आणि त्याचा तोच उद्देश हवा. जो विविध क्रीडा प्रकार आहे, कुस्ती किंवा बाकीचे सगळे जे आहेत, त्याच्यात वारंवार सरावासाठी जे केलं जातं त्याला आपण व्यायाम म्हणत नाही, किंवा रोजचे काम दैनंदिन यालाही व्यायाम म्हणत नाही. तर व्यायामचे जे रूल्स आहेत त्यानुसार आपल्याला व्यायाम करायचा आहे. अति कोणतंच करायचं नाही. अति जागरण, अति व्यायाम, अति रस्त्याने कुठलंच अति करायचं नाही. अति सर्वत्र वर्जयेत.